रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की एक पार्सल आलेलं आहे आणि ते पार्सल होतं वॉलपेपर स्टिकर आणि आम्ही ते ह्या भिंतीसाठी मागवलेलं होतं, कारण ही भिंत खरंच खूप घाण झालेली आहे. तिला ओल वगैरे येते तर तिच्यावर कलर पण टिकत नाही आणि आम्ही दोन तीन वेळा कलर पण केला होता. ओरिजिनल कलर हा पहिला जो दिसतोय तो होता, त्यानंतर आम्ही ऑरेंज दिला होता आणि तो पण खराब झाला. त्यानंतर आम्ही त्याच्यावर फोटो लावले ते फोटोनंतर दोन तीन वस्तू लावल्या त्या पण खूपच जास्त घाण दिसायची. आणि त्यानंतर मी त्रिशूचा बड्डेचा जो पोस्टर होता तो पण लावला होता, पण तरी लुक एवढा येत नव्हता. मग आता दीदीने त्यासाठी हे वॉलपेपर स्टिकर मागवले आणि आता लावून बघू कसा लुक येतो.
हां.
वरती आपलं आपण ना कटरनी कापून टाकू.
नाही, काही नाही, काही काम येत नाही.
वाटत नाही काही
त्याला कटरने कापायचं. ते उठून कमी राहिलं असतं ना,
बापू काही
काय
एकदम घाण दिसलं असतं.
डायरेक्ट मोकळं त्याच्यात
प्लेन किंवा पट्टी किंवा असं
मी तेच सांगतो ना, पट्टी बिट्टी नाही का?
पट्टी किंवा कपडा घे एखादी.
किंवा काहीतरी कपडा बिपडा तरी.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता अगदी हुशार कलाकार आम्ही वॉलपेपर स्टिकर लावायला ठेवलेत. आता त्यांनी काही गोंधळ घातला नाही म्हणजे मिळवलं. तर असं त्यांचं काम इथवर आलेलं आहे न काही चुकता.
हे पण तर फेंटवालीच आहे ना. तेवढा एकच रोल आलेला होता ग.
पेंट आहे.
नाही तर मग काय करायला पडत आहे, फेंटची एक लाईन लावून टाकायला पाहिजे होती.
नाही कळून येते दीदी.
तर मंडळी, नेमका प्रॉब्लेम असा झाला की तीन रोल मागवले होते आणि एवढीच भिंत आमची कवर झालेली आहे आणि बाकीची भिंत कवर व्हायची बाकी राहून गेली. दोन रोल तरी अजून लागतील, त्यामुळे आता नवीन ऑर्डर टाकावी लागणार आहे. तर मला पूर्ण भिंतीचा makoverचा व्हिडिओ आता प्रॉपर मिळालेला नाही आहे. तर जेव्हा पण ही भिंत पूर्ण makover होईल तेव्हा मी तिथे नसणार नेमकी आणि तेव्हा मी दीदीला सांगेल की मला तू पूर्ण क्लिप पाठव आणि तुम्हाला मी एखाद्या व्लॉगमध्ये नक्कीच ती भिंतीचा makover दाखवणार आहे आणि रूम कसा नेमका दिसतोय, कशी भिंत दिसते आणि क्वालिटी कशी काय कशी त्याचा रिव्ह्यू त्याच व्लॉगमध्ये देईल. तर मंडळी, आज माझी मम्मी आजी गेलेत दवाखान्यात आणि त्यामुळे मी आज सिंपल बेत बनवते नुसती पाव पाणीपुरी. तर पाणीपुरीचा पण विषय असा झाला की आम्हाला पुदिनाच भेटलेला नाही. तर आता मी भाऊला गावात पाठवेल आणि डायरेक्ट पाणीपुरीच्या गाड्यावरून पाणी मागवणार आहे. बाकी मी गोड पाणी बनवलं आहे आणि पुऱ्या पण घरीच तळून घेतोय.
तर उद्या मला सासरी पण जायचं आहे आणि अजून माझी बॅग पॅकिंग पण झालेली नाही. कान्हा पण जरा आजारीच आहे, त्याला पण ताप आलेला आहे. तर मंडळी, पहिल्यांदा आमचा पाणीपुरीचा बेत गणला आहे, कारण जे विकतचं पाणी आणलं होतं ते आम्हाला कोणालाच आवडलं नाही, कारण त्याला क्वालिटीच नव्हती. आम्ही जे घरी पाणी बनवतो फ्रेश पुदिन्याचं ते ते एकदम बेस्टच होतं. तर पाणीपुरी एवढी खास नाही लागली, तरी पण आम्ही खाल्ली, पोटभर खाल्ली.
घे घे कानू, कमॉन कमॉन कानू.
हा बघ ना, लगेच कॉपी करतो तिला.
कानाचा ताप उतरला.
हा
येडा.
हम्म.
लहानपणी आपण असे राहायचो बरं का पप्पा.
अच्छा अच्छा
कॅडबरी फोड ना.
काय नाही. हा राग येऊन का हा राग अशा म्हणतो
अ, थांब, बाई गो, बाई गो, पप्पा नका हो.
हा अशा
थांबा, राग तर करू दे त्याला.
नुसती मिसरी घासा हा घास मिसरी त्याला कोणी का महागास
काना राग आला तुला? काना राग कसा येतो तुला?
विश्वांचा घे फोन आणि
काना तुला राग कसा येतो? काना राग कसा येतो तुला?
राग कर राग. अय हा?
हाताची घडी कर, हाताची घडी कर. ओगो बाई.
घालेलच भारी.
अगं दे ना दे ना.
देणार देणार स्वामी
ती पॅन्ट खाली त्याच्या हातात दे.
स्वामी दे काम काल बाहेर
अरे.
खरंच म्हणून मग चिडते मी.
राग कसा येतो तुला? का रे? हा? ओ बा- ओ बा- ओ बा. एक तर आपल्याला तीन अंगल तर काय आपल्याला रा- आपण रागवतो. बापरे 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 बापरे.
काय निशाणा मारला रे भाऊ.
निशाणा तुला अगो बाय कसा राग येतो ग?
तिकडनं काढून घेतलं बघ. ते हिला सांगते, इतकं आंबट आहे ना, तू खाशील तर तोंड फिरून जाईल.
टिशू खोकला येईल, खोकला येईल.
एखादं चांगल्याला पॅरालिसिस होऊन जाईल, एवढं तोंड फिरतं ते खाऊन. आण इकडं आण, इकडं आण.
हम्म, बाप.
ते करंट बसवशील तिकडे खाली उतर. मंदपणा करते काही पण.
आण जा, आण ना तुझं पाय. ते माझं माझं करून बघतो. अगं स्वतः आपण करू, स्वतःचं करून करू. किती व्हायब्रेट होतो ना? <laughs> होय मशीन.
आमच्या दिदूबाईने काढलेली मेहंदी कोकूबाईला. काय रे भाऊ?
चल
कुकी कशी करत दीदी, अं, त्रिशू कशी करत होती तू माऊला? त्रिशू माऊला कशी करत होती तू?
चला मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल व्लॉगला लाईक करा. Bye bye.